स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की कोणताही मसाला करताना, रस्सा भाजी किंवा ठेचा करताना त्याच्यामध्ये आपण कांद्याची पात टाकलेली, तर ही घरच्या घरी कशी लागवड करायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आपल्याकडे तर जमीन नाही, हा लसूण आपण कुंड्यांमध्ये लावणार आहोत. आणि दुसरं म्हणजे आपण फक्त पातीसाठी हा लसूण लावायचा आहे, त्यासाठी पसरट आकाराच्या कुंड्या घ्यायच्या. तर आता या लसणाला कोंब आलेले आहेत. तर हा लसूण आधी फोडून त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून 2-4 दिवस हा लसूण फ्रीजमध्ये ठेवलेला होता, त्यामुळे त्याला पटकन असे कोंब आलेले आहेत. आता हा लसूण लागवडीसाठी तयार आहे. तुम्ही डायरेक्ट लावला तरी चालेल. आता मी जो लसूण लावते त्याला थोड्याफार मुळ्या फुटलेल्या आहेत. आता हा 4 दिवस फ्रीजमध्ये ठेवलेला लसूण प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवलेला, तो तसाच 1-2 दिवस बाहेर ठेवला. थंडाव्यामुळे त्याला पटकन कोंब फुटले आणि थोड्याफार मुळ्या पण फुटल्या. आता दुसरी माहिती म्हणजे हा लसूण ऑक्टोबर ते नोव्हेंबर या 2 महिन्यामध्ये लागवड करतात. या 2 महिन्यात लसणासाठी पोषक असं वातावरण. तसं तर हा लसूण 12ही महिने येतो, पण ऑक्टोबर ते नोव्हेंबर या 2 महिन्यात शेतकरी मोठ्या प्रमाणात ह्या लसणाची लागवड करत असतात. एप्रिल मे पर्यंत हा लसूण काढायला येतो. नंतर हा वर्षभर लसूण साठवला जातो. तर लसणाच्या पेंढ्या एका हवेच्या ठिकाणी बांधल्या जातात, हा लसूण जास्त दिवस टिकावा म्हणून. तर या लसणाचे बरेचसे असे फायदे आहेत. पहिले तर हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. दुसरं म्हणजे याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि हाडांसाठी कॅल्शियमही मिळतं. आणि जेव्हा आपण लसूण लागवड करतो आणि हा लसूण पूर्ण तयार होईपर्यंत म्हणजे लसणाचा गड्डा तयार होईपर्यंत जी जमिनीच्या वरची जी पानं असतात त्याला लसणाची पात असं म्हणतात. लसूण हा उष्ण असल्यामुळे शक्यतो पावसाळ्यात आणि हिवाळ्यातच खाणं चांगलं असतं. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बागप्रेमी आहेत, ज्यांच्या घरी झाडं आहेत, त्यांनी प्रत्येक झाडाच्या कुंडीमध्ये एक लसणाची पाकळी लावायची आहे. ही लसणाच्या पाकळीमुळे जेव्हा हे लसूण तयार होत असतो, वरती त्याची पात असते, लसणाला एक विशिष्ट प्रकारचा उग्र वास असतो, त्यामुळे आपल्या झाडांवरती कीड पडत नाही. टेरेसवर ज्या फळभाज्या आहेत त्यामध्ये सुद्धा 1-2 अशा लसणाच्या पाकळ्या लावलेल्या आहेत. आणि आता थंडीमुळे सगळीकडेच रोग पडलेला आहे पालेभाज्यांवर, फळभाज्यांवर, पण हे फक्त या लसणाच्या पातीमुळे माझ्या तर अनुभवावरून कुठल्याच भाजीपाल्यांना, कुठल्याच फुलांच्या झाडांना रोग पडलेला नाही. प्रत्येक कोपऱ्यावरती जिथे आमच्या जास्वंदीचं झाड आहे तिथे सुद्धा मी टपामध्ये लसूण लावलेला आहे. तर आता आपल्याकडे जागाही कमी आहे, तर आपण कमी जागेमध्ये जास्त पीक घेण्यासाठी एका टपामध्ये 2 पिकं घेतलेली आहेत. आधी या टपामध्ये मेथी, कोथिंबीर, शेपूची भाजी अशा भाज्या लावलेल्या आहेत.
तर यामध्ये आपल्याला पालेभाज्याही मिळतात आणि लसणाची पातही मिळते. जेवढे आपल्याला रोजच्या रोज लागते ती पातही काढून घ्यायची आणि जर शिल्लक राहिली तर त्याचा नंतर लसूण पण तयार होतो. तर या लसणाची विशेष अशी काही काळजी घ्यावी लागत नाही, कारण आधीच आपण या टपांमध्ये पालेभाज्या लावलेल्या आहेत. जी खतं आपण पालेभाज्यांना पाण्यातून देणार आहोत तीच खतं या लसणाला मिळणार आहे. तर घरातीलच आपल्याकडे उपलब्ध असलेल्या लसणापासून याची आपण लागवड करणार आहोत. या लसणासाठी जागाही कमी लागते, खर्चही झिरो आणि आपल्याला डबल फायदा. एका कुंडीमध्ये डबल पीक घेतो. दुसरं म्हणजे ताजी पात आपल्याला खायला मिळते आणि जी झाडं आहेत आपल्याकडे त्यांच्यावरती रोगही कमी प्रमाणात पडतो. तर तुम्हालाही हा लसूण घरच्या घरी खाण्यासाठी लागवड करायचा असेल तर कमी जागेमध्ये लावू शकता. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आज आपण लसूण माहिती पाहिली, अशा बऱ्याच साऱ्या झाडांविषयी माहिती पाहणार आहोत. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बाय बाय.